नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर आज स्वामिनीला सव्वा महिना पूर्ण झाला.
हा, गुरुवारी.
आत्याच्या हप्त्यानं गुरुवारीच झाला आणि तिथे ना दोन दिवस झाले तेव्हा झाला.
हा, तर आज काय करू, तिचे कान टोचून घेऊ
बाळ्या आठ वाजता तिला आज.
आहे ना.
हा,
तर आज आम्ही जाणार आहे भोकरदनला, तुम्हाला तिचे कान टोचताना वगैरे सगळं दाखवतो.
कान बी टोचायचे तिच्या मनगट्या हा दाटल्या बी आणि काढावं बी लागते ना आता सव्वा महिने झालं तर.
दाटल्यात. हा हा, बदलून घेणं पडत असते.
हा, त्या बी वाहून आणायच्या आहे. पुन्हा आम्हाला बी आता येताना गोठं घेऊन येते, बांगड्या तरी चालत नाही आमच्या हातानं भरल्या आणि मी गोठं घेऊन येते.
हा, मी भरल्या बांगड्या.
आणि लहान माय ना,
लहान माय आता त्यांना म्हणलं मी तर त्याच गावाला गेल्या
हा तर मायचे मायला पैसे देऊन टाकू, माय भरून घेईन.
हा हा,
आज तिच्या मनगट्या बनवायच्या.
आणि तिच्या बाळ्या कानटोचाच्या बाळ्यानी आणि मला बांगड्या भरायच्या.
हा, तर स्वामिनीची मस्त आंघोळ बुंगुळ झाली,
छान झोपलेली बाधी
छान झोपली आता.
बाळा त्यामध्ये गुंडाळलेली, तिला बांधून टाकलं डायरेक्ट.
बांधलेले असं बांधते ना तसं बांधून टाकेल मी.
तर आज सोनूच्या मम्मीचा इटाळ बी फिटला, तर तिनं आज देवाची पूजा बी केली. तुम्हाला एकदा पूजा दाखवतो. आज सोनूच्या मम्मीना पहिल्यांदा पूजा वगैरे केली. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज
चतुर्थी आहे
संकष्टी चतुर्थी आज,
चतुर्थी, हा चतुर्थी आज उपवास आहे.
तर विघ्नहर्ता गणपती बाप्पा सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो, सर्वांना यश देवो. मा आणखीन काय करणं पडतं
हा, वावरात जाणं पडतं, एक तपील भरून घेऊन आणि ती झोका बांधणं पडतो. मग कसं एकदा वावरात नेलं ना.
आमच्या गावाची पद्धत आहे बरं का ती.
हा, आमच्या गावाची पद्धत आहे वावरात जायची.
तर ते बी आपण दाखवू यायला व्हिडिओमध्ये दुपारून.
आल्यावर हा
हा
पण पहिला आता आम्ही याचे कानं वगैरे टोचून येतो.
हा, या या.
ठीक आहे, चला. तर चाललो पहा मंडळी, आता आम्ही
अरे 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 अरे,
सगळं तोंड काळं करून घेते तोंडावर.
हा काजळ आला होता तिला दिवस दिसू राहिला बरं जशी कर.
ही आपली गरिबाची बी एम डब्ल्यू, ही फक्त सोनूची मम्मी आणि स्वामीनी बाहेर निघली तवाच काढतो आम्ही, कारण हिला पेट्रोल भरपूर ला भरपूर लागतं.
माझ्यासाठी आता नसती काढली पण मग सगळी हिच्यासाठीच.
हा, ही स्वामिनीच्या मामाने घेऊन द्यायले, स्वामिनीच्या मावशीची गाडी.
तोंड समजा काळं करायचं काम आहे आता.
हा
सरक ना आता बाजूला मा,
आता मला
चाल नाही तर तुम्ही.
नको, मी घरी पुसते तर घरचं बाळा ते गिळा घरी काम करते तुम्ही व्यवस्थित.
हा बर बर, उठली आता आहे ना
अहो तिनं आज काजळच नाही लावू दिला, आजलेच भूतासारखी दिसू राहील.
मंडळी. तिचे नख बिले वाढले पा,
पण लय बे वॉटरल काढायचं,
पण काढताच नाही आहे ना, कारण ती नेलकटर बसूच नाही राहिलं कसंच. लहान लेकराचं नेलकटर आणलं आम्ही.
पण ते बी मोठंच निघलं.
हा, याच थोडं आतमध्ये आहे आमचं घर.
हे दत्त मंदिर आहे बघा.
हा, स्वामी समर्थांचं केंद्र बी आहे.
हा केंद्र पण आहे इथं आमचं.
हा, आणि हा लगेच रोड आहे पा, संभाजीनगर बुलढाणा हायवे.
लगेच हा हायवे. हा
हे लागलो आम्ही हायवेला, जवळच आमचं घर.
हा
हे आपले फॉलोअर मंड फॉलोअर मंडळी भेटले पहा लगेच.
नाही नाही आली.
तर ही मस्जिद आहे आणि पाठीमागं आपलं वावर आहे. पाहिजे मक्का दिसते का?
हे आणि वाळलेलं झाड आहे ना ते बांधावर आहे.
आणि हे पहा राजूर गणपती, आज चतुर्थी आहे. राजूर गणपतीला लय गर्दी राहते. सत्तावीस किलोमीटर, संभाजीनगर सत्याहत्तर आणि जळगाव खानदेश मधलं एकशे सहा किलोमीटर आहे आमचं. एकशे सहाच होतं.
हा
पोहोचलो पहा आम्ही भोकरदनमध्ये. फक्त तीन किलोमीटर आहे भोकरदन आमच्या घरापासून. आणि आमचं भोकरदन शहर केळणा नदीच्या काठावर वसलेलं आहे. ही नदी आहे बघा. आणि हे आमच्या भोकरदनमधील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळच बस स्टँड पण आहे बघा. ही बस चालली तिकडं बस स्टँडमध्ये. सोनार गल्लीत गौरव कारागीर म्हणून आहे, त्यांच्याकडून आम्ही कान टोचले.
पॅक पकडू तिला मी. थांबा थांबा,
इकडे बघा तुम्ही. हा, मध्ये मध्ये एकदा
नाही मी बघत नाही, तुम्ही व्यवस्थित बघा.
बघा तुम्ही.
लय रडली बघा स्वामीनी, त्याच्यामुळं व्हिडिओत मी दाखवलं नाही, व्हिडिओत दाखवायला चांगलं वाटत नाही म्हणून. आता हा दुसरा कान टोचणं चालू आहे पहा, गौरव कारागीर. त्यानंतर आलो आम्ही आत्ताराकडं. तिच्या मनगट्या वळून घ्यायच्या होत्या परत, पहिल्या फिट होत होत्या.
नाव ठेवलं की नाही अजून?
नाव ठेवलं ना स्वामीनी.
ठेवलं ठेवलं.
झालं ना.
इतकं फिट झाले तुम्ही तर काय करत होते?
कुठं याला संभाजीनगरला?
मनगट बारीक होईल ना पोरीचा.
म्हणलं आता काढू, सव्वा महिना झाल्यावर ते चेंजेस करणं पडते ना.
हा ना.
हे बी कापून टाका दादा, हे बी काप.
ते बी काचत असेल तिला आता एवढं पीठ झाल्यावर.
इतके फिट झाल्यावर सोडत नाही हात सोड.
ते दोरा बी कापून टाका
हे मनगट बारीक होईल ना तिचा आतापर्यंत.
थांबा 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 पोरगी.
नाही ते बघते तर लागत नाही भिंतीचा.
आरामाना. हा
हा पायातले बी काढून द्या दोरी. द्या दादा, नाही तर पायातले कापू तुम्ही. थांब ग बाई, ते दादा
थांब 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 थांब.
सुती दोरा असेल ना तुमच्याकडं असा?
दोराने आता घरी बांधलं चालतं ना.
नाही ना, पण मग घरी घ्यायला.
करदुडा ना ग काळा.
हा सुती.
तर आलो मंडळी आम्ही घरी कान टोचून बाळाचे.
हे बघा
बघू दे ग.
ले रडली हो.
तर लय रडत होती ना, त्यामुळे व्हिडिओ काही काढा नाही वाटला तर काढला नाही. ही बी नाही का दिवसभर मस्त डोळाच नाही उघडू राहिली आणि रात्री झोपत नाही, बळजबरी झोप घालणं पडतं.
हा आणि बारा बारा एक वाजतो रात्री मी पूर्ण एक वाजेला एकटी जागी होती.
हम्म तर मंडळी आलो पहा आम्ही घरी आता. स्वामिनीचे कान टोचून. दाखव बाळा तुझे कान दुखते का रे बाळा?
दुकानाचं खोबऱ्याच तेल टाकलं मी आता त्याच्यावर.
हा थोडी रडली ती.
चांगलीच रडली.
<laughs> पण काय करता आता, टोचावं तर लागणच. सगळ्या ताईंनी म्हणजे स्वामिनीच्या आत्यांनी सांगितलं होतं की कान टोचून घ्या.
तर टोचले बघा कान तिच्या आज.
डॉक्टर तर गण सांगत होता की पहिली लस दिल्याच नंतर दोन तीन महिन्यांनी टोचा म्हणून, पण म्या सगळं माझ्या बहिणीचं ऐकलं आणि टोचून घेतले. तर आणखी
आणखी मन काय आणखी मनगट्या पण वाहून आणल्या बघा तिच्या.
हा त्या जरा काचत होत्या आहे ना, मनगटे वाहून आणल्या आणि तिला एका तिच्या आत्याना चैन केले, पैंजण छमछम आहे ना, वेगवेगळ्या भागा भागात वेगवेगळे नावं आहे.
हा हा चमचम म्हणतात त्यांच्याकडे.
तर त्याचा मी स्पेशल व्हिडिओ बनवतो, कारण तो पण विषय थोडासा मोठा आहे, त्याच्यावर बोलता येईल मला पाच दहा मिनटं. तर थोड्या वेळाने तो पण व्हिडिओ टाकतो मी.
आणि तिला बांगड्या आल्या होत्या, ह्या पण घातल्या मी आज, म्हणजे आज वसताना सगळ्याच घातलेल्या आहे.
हा, आणि पैंजण पण तिच्या पायात घालेले, पण आता दाखवत नाही मी, पुढच्या व्हिडिओची मजा कमी होईल आपल्या.
दाखव
तर स्वामिनी
सगळं घातलं बाई, आलं का बापरे,
अरे खुश आहे तिथं, हसती तिथं.
छान आहे बिलो.
उद्या का ना आता आहे ना,
आता संध्याकाळीच करणार, मला टेन्शन येऊन जाईल पहिले तिच्या बाळाचं, कारण की तिच्यापेक्षा मलाच टेन्शन येणार आहे आता.
आज रातचं परेशान करती मग ही आपल्याला आहे ना.
आज रातचं नाही, आता दोन तीन दिवस परेशानच करेल ती थोडस, पण जाऊ दे, एकदा नीट झाल्यावर काही टेन्शन नाही.
हा हा पण जाऊ द्या. हा, आणि तिच्या पायात दोरे होते काळे.
ते सगळे काढून टाकले कारण सगळे काचत होते.
हा हे तर तो सुतीद्वारा सांगितला होता ना,
हो बाई, याच्यासाठी सोनूच्या पप्पा मला भांडले पण आणला, बांधून देते मी आता.
आणि तिला काळा गंध सांगितलं होतं आहे ना, काळा गंध बी आणला.
हो आणला
हा, फक्त काय राहिलं, गोटतोय.
नाही, ठीक आहे, मला घरात जे दुसरे सापडले मी त्या घालून घेतल्या आता पहिल्या काढून, दमाने आणले तरी चालेल, तसं काही नाही.
हा
आणि तिला टोचणार नाही, अशाच घातल्या, जास्त मोठ्या पण नाही काही.
हा बरोबर आहे. स्वामिनी अरे हसतच राहते पोरगी त्या पा. तिला काय होऊ राहिलं, दिवसभर झोप नाही सुधरू राहिली
आणि संध्याकाळी झोप नाही येऊ राहिली.
आणि संध्याकाळी झोप नाही राहिली, त्यामुळे आम्ही परेशान राहतो. ए स्वामिनी एकदा हाय कर बरं तुझ्या आत्याला.
हाय कर बेटा, हाय पिलू.
हा <laughs> तर चला धन्यवाद, बाय. भेटू आता डबल व्हिडिओ टाकणार थोड्या वेळाने मी. धन्यवाद.